नमस्कार, मी श्रीदेवी गद्रे. स्वरचित रचना रमले माझे मन गावी. ग्रामीच हवा ही अवखळ बोचरी, गंधावले नभांग सारे. भरले हे मन माझ्या गावच्या पावसाने, चिंब ओले गंधित वारे. गावरान फुलांनी तनु रोमांचितील, थंडगार हवा ती रानातील बोचते. रिमझिम प्रेम ग्रामीण धरातील, मन चिंब चिंब त्या ग्रामाशील होते. गावच्या विचारांची चिंब ओलीच तनु, हलकेच सुखावते माझे मन. तुझ्या सख्या पंढरी रे, मी स्वर्ग अनुभवते माऊली धन. मंतरलेली हवा म्हणे त्या गावीची, मंतरलेली हवा म्हणे त्या गावीची, सुगंध गावच्या प्रेम प्रीतीचा किती वाहू श्वासात, मातीच्या हळव्या प्रेमाचा, ग्रामीण जीवनातले आनंद किती घेऊ, किती घेऊ. नमस्कार.